त्या आठ दिवसाला पाणी जे येते त्या पाण्याच्या प्रमाणामुळे ज्यावेळेस पाणी येते नळाला त्यावेळेस पाणी आल्या प आल्या प्रसंगी पण असंच पाण्याची लाट येते सोलापूर रमाबाई आंबेडकर नगरमध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये.
दीड दोन वर्ष झालं.
व तसेच लहान लेकरं महिलांना येता जाता सर्व दोन तीन महिला इथं पडून आजारी पडल्या व त्या अपंग झाल्या. त्यामुळं महापालिका प्रशासनाने याच्यावर द दखल घेऊन लवकरात लवकर काम करावे याची दक्षता घ्यावी. नशिला तर सोलापूर महानगरपालिकेवर इथले सर्व महिला व पुरुष मिळून दावा करण्यात येईल व ताला ठोक आंदोलन करण्यात येईल.
आंबेडकर नगरमधील गेले एक रमाबाई आंबेडकर नगर न्यू बुधवार पेठ इथे गेले दीड दोन वर्ष झालं ड्रेनेजचं घाण पाणी साचून साम्राज्य साचत आहे. यामध्ये लहान लेकरांना बाहेर येता येत नाही ना बाहेरून आजारी पडून त्यांना रोगराईचं वातावरण पसरलेलं आहे. वेळोवेळी इथल्या झोनच्या अधिकारी, इथल्या महानगरपालिकेच्या लोकांना वारंवार तक्रार देऊन तरी देखील त्यांनी ह्या गोष्टीची दखल घेत नाही. तरीही आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो होतो की याचा का तर तुम्ही सम्राट <clears throat> न्यूजच्या मार्गानं तोडगा काढून आम्हाला काय तर न्याय मिळावा यासाठी मी सांगत आहे.
श्री रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आज जवळजवळ एक वर्ष झाले या घाणीचं साम्राज्य आमच्या नगरामध्ये आहे आणि बाकीच्या ठिकाणी नसता आम्हाला एक वीस पंचवीस लोकांच्या अ, घराला ह्याचा फार त्रास आहे. दररोज गिरणीसमधून पाणी, घाण पाणी येतंय आणि घाण पाण्याबरोबर आळ्यासुद्धा येतात आणि परवाच्या पावसामध्ये तर सापसुद्धा आले गिरणीसमधून. म्हणजे ह्या लोकांचं राहणं किती धोक्याचं आहे हे महापालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण एक दिवसाचा प्रश्न नाही आहे.
एक दिवसाचा प्रश्न नाही, रोजचं आहे हे. महापालिकेच्या ऑफिसला जरी झोनला आम्ही कळवलं तेवढ्यापुरतं तेवढं ती स्वच्छ करतात आणि निघून जातात. पुन्हा अजून ती ड्रेनेजमधून घाण यायची ती येते. परंतु आमचं राहणं एवढं मुश्किल झालंय की आम्हाला राहावं का घर सोडून जावं अशी अवस्था आज आमच्यावर आलेली आहे. तर याचं याच्याकडे लक्ष महानगरपालिकेने द्यावं आणि त्वरित आयुक्तांनी लक्ष द्यावं आणि त्वरित याच्यासाठी काहीतरी उपयोग करावा.
आणि आयुक्तांना द्यावं.
ड्रेनेजची लाईन खोदावी, मोठी पाईपलाईन टाकावी, जेणेकरून पाणी पूर्ण सप्लाय होईल, अशा प्रकारचं काम या ठिकाणी करावं. म्हणजे आमचं जे आरोग्य धोक्यात आहे, आज लहान लहान मुलं या ठिकाणी आहेत, त्या ड्रेनेजच्या पाण्यामधून लोक येतात जातात, लहान मुलं आजारी पडतात आणि प्रत्येक वेळेला लहान मुलांचं आजारपण हे धोक्याचं आहे.
नाही तर आम्ही आता महानगरपालिका आयुक्तासमोर आम्ही ते आंदोलन करू.
काही वेळेला कसला दगा होईल हे सुद्धा सांगता येत नाही. त्यासाठी महानगरपालिका आयुक्तांनी या ठिकाणी यावं, स्वतः लक्ष द्यावं, स्वतः बघावं आणि याच्यावर काहीतरी उपाय काढावा असं मी या ठिकाणी रमाबाई आंबेडकर नगरच्या वतीने साम्राज्य चॅनलवाल्याला एक सूचना करते आणि याचं काहीतरी तुम्ही विल्हेवाट लावावं असं एक माझं सांगणं आहे.
आपल्या चॅनल.